आमच्या निवडणुका जाहीर झाल्यात आणि आज काँग्रेसचे का का वरिष्ठ नेते विजय वडट्टीवार यांनी आपली भूमिका मांडली की काँग्रेस निवडणुका ज्या आहेत त्या सोबळावर लढेत मुंबईमध्ये देखील आम्ही सोबळावर लढणार आहोत अशी भूमिका त्यांनी व्यक्त केली वडेट्टीवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत महाविकास आघाडीतले सुद्धा महत्त्वाचे नेते आहेत मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची गणित वेगळी असतात अर्थात मुंबईमध्ये लढताना आम्ही कसे लढणार आहोत या संबंधाने मला असं वाटतं की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अधिकृतपणे भूमिका मांडतील त्यावेळी आमच्याही पक्षाचे वरिष्ठ नेते अधिकृतपणे भूमिका मांडतील आत्ता नगरपरिषदेच्या ए इलेक्शन्स चालू आहेत सो नगरपरिषदांच्या निमित्ताने जो ग्रामीण भाग ति आहे तिथे आमचं जास्त कॉन्सन्ट्रेशन आहे जसं की सन्मान्य पक्षप्रमुखांनी आता मराठवाड्याचा दौरा केलेला आहे आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ याकडे आत्ता आम्ही फोकस करत आहोत त्यामुळे मुंबई महापालिकेच्या संबंधाने काही अधिकृतपणे घोषणा करायला वेळ आहे मला वाटतं आता इतक्यात त्याच्यावर बोलणं काही फार उचित असणार नाही पण त्यांनी ज्या पद्धतीने प्रतिक्रिया दिली त्यावरून समजायचं का महाविकास आघाडीमध्ये आता फूट झाली नाही नाही असे काही फूटबीट झाले नाही जर असं जर समजायचं असेल तर मग मला सांगा की रवींद्र धंगेकर रोज उठून मुघळांवर आरोप करतायत व महायुतीत तर फाक सगळं सगळा खेळमूड झालाय असं म्हणावं लागेल ना किंवा राष्ट्रवादीमध्ये दो, दोन बायकांची जर भांडणं बघितली तर राष्ट्रवादीत नेमकं काय चालू आहे तर त्यामुळे मला नाही वाटत की महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी एक नेते बोलले प्रत्येक पक्षाला वाटतं की आपला पक्ष पुढे गेला पाहिजे काँग्रेसला तसं वाटलं तर काही पाप नाही आहे त्याच्यात काही चूक नाही आहे मात्र या संबंधाने ज्या अधिकृत घोषणा असतील त्या व्हायला अजून वेळ आहे आणि तोपर्यंत आपण थोडी वाट बघूया पण त्यांनी तर तयारी सुरू केली चूक आहे चांगली गोष्ट आहे ना त्यांनी तयारी सुरू केली पाहिजे त्यांच्याकडे मुलाखती सुरू झाल्या पाहिजेत जशा आमच्याकडे मुलाखती सुरू आहेत अजून दोन तीन दिवसामध्ये आमच्याकडच्या जवळपास सगळे उमेदवारांची निश्चिती होत होईल आणि दोन तीन दिवसामध्ये बऱ्यापैकी मुंबईतल्या सगळ्या ठिकाणच्या उमेदवारांचे दिलेले असतील चांगली गोष्ट काय वाईट काय आहे कुठल्याही पक्षाला निवडून आला पाहिजे जास्तीत जास्त जागा मिळाल्या पाहिजेत जास्तीत जास्त जागा जिंकल्या पाहिजेत असं वाटणं आणि त्यासाठी त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेणं ही अत्यंत सहज स्वाभाविक गोष्ट आहे याच्यासाठी फार काही वेगळा विचार करण्याची गरज नाही मी म्हणते की अधिकृत ज्या घोषणा व्हायच्या आहेत त्याला अजून वेळ आहे आत्ता जो टेम्पो आहे हा टेम्पो नगर परिषद इलेक्शनचा टेम्पो आहे नगर परिषदच्या नंतर जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत महापालिकेला अजून वेळ आहे तो साधारणतः एक दहा ते बारा दिवसानंतर महापालिकेचा खऱ्या अर्थानं फिवर सुरू होणार आहे त्यावेळेला अधिकृतपणे सगळ्याच पक्षाचे लोक बोलतील चाकणकर हा अत्यंत शुद्र विषय आहे मला काय त्याच्यावरती फार बोलत नाही पण मुद्दा एक नक्की आहे जी यादी खरं तर त्यांनी कोणाला त्यांच्या यादीत घ्यावं काय करावं तो त्या पक्षाचा सर्वस्वी प्रश्न आहे पण जर यादी जर नीट बघितली तर एक गोष्ट प्रकर्षाने जी आम्हाला जाणवते ती अशी दादा की कुठेतरी दादा आणि दादांच्या लोकावर सुनील तटकरेंनी पूर्णपणे सरशी केली आहे की काय तटकरे पक्षामध्ये टेकओव्हर करतायत का दादांना असं चित्र दिसतंय कारण दादांच्यासाठी सातत्याने जीव तोडून भूमिका मांडणारे अमोल मिटकरी असतील रुपाली ठोंबरे असतील या लोकांना यादीतनं बाजूला केलं आहे पण त्याच वेळेला तटकरेंच्या बद्दल कुणी एक ब्रह शब्द बोलला त्या माणसाला बुकलून काढणारा सूरज चव्हाण मात्र त्या यादीमध्ये दिसतोय हे जर सगळं चित्र बघितलं तर निश्चितपणे दादांच्या पेक्षा तटकरेंचा पक्षातला प्रभाव अधिकचा वाढत आहे का असं चित्र दिसायला मैत्रीण आहे एक लक्षात घ्या रुपाली ढोमरे ही माझी अतिशय चांगली मैत्रीण आहे आणि ती मैत्रीण राहील कारण रुपाली ठोंबरे ना तिला ई डीचं बॅगेज आहे ना तिला सी बी आयचं बॅगेज आहे ना क्राईमचं बॅगेज आहे रुपाली ठोंबरेने आयुष्यात काहीही डिसवोन केलेलं नाही सर्वार्थाने बाई म्हणून सुद्धा असणारी जी इमे ती अतिशय क्लीन इमेजची महिला आहे अशी महिला कुठल्याही पक्षात येणं कुणालाही आवडेलच तो काही प्रश्न नाही हां पण माझ्या पक्षात यावी, ती यावी म्हणून तिचं त्या पक्षात नुकसान व्हावं असा विचार करणाऱ्यांपैकी मी नक्की नाही जर तिचा त्या पक्षात तिला असेल तर निश्चितपणे त्या, त्या पक्षामध्ये काम करावं बाकी याच्या उपर काय निर्णय घ्यायचा हा मला वाटतं रुपाली ठोंबरेचा सर्वस्वी स्वतःचा कॉल ज्यावेळेस त्यांनी आवाज उठवला त्यावेळेस त्यांना सात दिवसांची नोटीस देण्यात आली आणि नोटीस दिल्यानंतर आता थेट प्रवक्त्यांच्या यादीमधून त्यांचं नाव गायब झालेलं मी म्हटलं ना की या पक्षामध्ये जर आपण जर तिकडे बघितलं ना तर सगळीकडून तटकर्यांची सरशी होताना दिसते तटकऱ्यांची माणसं तटकरेंनी व्यवस्थितपणे प्लांट केलेली आहेत आणि कुठेतरी दादांना टेकओवर करण्याचा प्रयत्न सुनील तटकरे आणि त्यांच्या सगळ्या गटाकडून होताना दिसत आहे आणि कदाचित म्हणूनच ही बाकीची सगळी जी अत्यंत नावं काय बोलता येईल अशी नावं ती पुढे दिसत आहेत पण एनिवे दादा त्याच्या समोर कोंडी होत असेल तर आपला उघडा करणार का रुपाली ठोमरेने तशी इच्छा व्यक्त करावी जर रुपाली टोंबरेंची इच्छा असेल आता आवडेल की आम्हाला न आवडेल काय झालं मुद्दा हा आहे की तुम्ही एखादी चोरी केली आणि चोरीचा मुद्देमाल परत केला म्हणून काय चोरीचा गुन्हा रद्द होतो असं होत नाही तो गुन्हा तसाच कायम राहणार आहे आणि तोच का बरं एकटा पार्थ पवारचाच गुन्हा नाही तर अशा पद्धतीचा फौजदारी गुन्हा मुरलीधर मोहळवर सुद्धा दाखल झाला पाहिजे मुरलीधर मोहळची सुद्धा सेम घटना आहे उलट भाजपा आणि राष्ट्रवादीचा जर विचार केला तर फडणवीसांनी स्वतःच्या पक्षाच्या मोहोळांवर गुन्हा दाखल केला नाही किंवा मोहळच्या प्रकरणात एकही अधिकारी निलंबित बडतर्फ झालेला नाही सो त्याचाही विचार झाला पाहिजे दुसरा मुद्दा असा की अमेडिया कंपनीची जर आर्थिक क्षमता बघितली तर त्या क्षमतेपेक्षा जास्तीचं व्यवहार म्हणजे शंभर कोटीची ज्या कंपनीची क्षमता नाही ती कंपनी तीनशे कोटीचा व्यवहार करते तेव्हा तीनशे कोटी येतात कुठून हे तीनशे कोटी दिले कुणी कारण स्वाभाविक आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पार्थ पवार यांचे पितामह सन्मान्य अजितदादा असं सा सांगत आहेत की मला हा व्यवहारच माहीत नाही जर दादांना व्यवहार माहीत नाही तर दादांना आर्थिक घडामोडी माहीत नाही मग हे दोनशे कोटी आले कुठून हा पैसा नेमका कुठून उभा केला कोणत्या बँकेने कर्ज दिलं कर्ज देणाऱ्या बँकेचं नाव काय कितीतरी प्रश्न अनुत्तरित आहे ज्या प्रश्नांवर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अजून तीव्र पद्धतीने पुण्यामध्ये निदर्शनं आणि आंदोलन करेल भाजप ज्या पद्धतीने अमित शहा यांनी सांगितलं की आम्हाला येणाऱ्या काळात कुणाच्याही कुबड्यांची गरज नाही त्यामुळे त्यांनी ज्या दोन कुबड्या घेतल्या होत्या शिंदे आणि दादा नामक या दोनही कुबड्या पद्धतशीरपणे बाजूला काढण्याची त्यांनी तयारी सुरू केलेली आहे पार्थ पवारांच्या काळात वरचा आत्ताचा जो गुन्हा आहे तो गुन्हा कुणाच्या काळात घडला तर निश्चितपणे बावनकुळे महसूल मंत्री असतानाच ना म्हणजे आधी तुम्ही घटना पूर्ण होऊ दिली आधी व्यवस्थित ट्रॅप लावला आधी दादाला व्यवस्थित ट्रॅपमध्ये अडकू दिलं आणि मग दादावर कुरघोडी करण्यासाठी तुम्हीच पार्थ पवारचं प्रकरण काढण्यासाठी तुम्ही सुपाऱ्या वाजवल्या त्यामुळे दादा गटाची किंवा शिंदे गटाची जी गोची भाजपाने केलेली आहे भाजपा मित्र म्हणून म्हणजे शत्रू म्हणून तो, तो चांगला आहे पण भाजपा मित्र म्हणून सुद्धा असू शकत नाही हे पुन्हा पुन्हा या सगळ्यातनं स्पष्ट दिसत आहे संपदा मुंडे प्रकरणाचा तुम्ही आवाज उठवत होता आज काँग्रेस मरींद्राईव्ह ला आंदोलन करत होतं त्यांना गिरगाववरती आंदोलन करणार होते पण आंदोलन स्थळी देखील त्यांना पोचू दिलं नाही पोलिसांनी त्यांना त्या तुमच्यानंतर तर काँग्रेस देखील आवाज उठवतोय हो पण पोलिसांचा दबाव येतो नाही पोलिसांचा दबाव येणार नाही हो मला सांगा पोलिसांचं खातं फडणवीसांकडे आहे आणि फडणवीस जर सांगतायत की नाही नाही रणजित नाईक निंबाळकरांनी काही केलं नाही तर पोलिसांना काम करावंच लागेल उलट संपदा मुंडेच्या प्रकरणामध्ये आता जे अजून चार अधिकाऱ्यांची नावं सॉरी सात अधिकाऱ्यांची नावं आलीत त्या सातपैकी पाच लोकं ही फलटण आणि सातारामधलीच आहेत त्यातला वायकर नावाचा जो अधिकारी आहे तो गोपाल बदनेचा पूर्वाष्टमीचा सहकारी आहे दिगंबर आगवनेने जेव्हा कस्टडीमध्ये आत्महत्या करायचा प्रयत्न केला त्यावेळेचा जो अधिकारी होता तो वायकरच होता त्या प्रकरणात वायकर कंप्लिटली अडचणीत आला होता रणजित नाईकांनी परत त्याची बदली ग्रामीणहून शहरला आणि शहरहून ग्रामीणला केलेली आहे हे जर सगळं जर समीकरण बघितलं तर संपदा मुंडे प्रकरणात पुन्हा पुन्हा प्रश्न निर्माण होतोय की संपदाची हत्या झालेली आहे का आणि संपदाची हत्या झाली तर ती कुणी केली आणि ती काय संबंधाने केली आणि या जर सरकारला असं वाटत असेल की नाही आता प्रकरण थंड झाले तर तसं होणार नाही संपदा मुंडे प्रकरणात शेवटपर्यंत आम्ही लढणार आहोत